Audio Jungle. Audio Jungle.
केंद्रस्तरीय शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिमरोट वस्ती येथे संपन्न. बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेत विजेत्या संघाच्या क्रीडा शिक्षकांचा सत्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिमरोट वस्ती येथे केंद्रीयस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला डोणगाव केंद्रातील सर्व शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा पत्रकार धरमसिंह बिमरोट, तर गंगापूर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी समाधानजी आराक, माळ वाडगाव केंद्राचे केंद्रप्रमुख बर्वे सर, केंद्रप्रमुख आदाने सर, केंद्रीय मो अ श्री शांताराम पांडव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यानंतर देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्र शासन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना साहेब व शिक्षण विभाग यांच्या निर्देशनानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व केंद्र शाळांवर ही केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती. यांच्यामध्ये आपल्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आपल्या ज्या वेगवेगळ्या शाळा आहेत त्या वेगवेगळ्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जातात, आपल्या नवीन ज्ञान व संकल्पना त्या ठिकाणी मांडून समस्यांची उकल शोधता यावी, तसेच कोणत्या शाळेमध्ये काय नवीन आहे याची माहिती मिळावी पाहिजे, यासाठी केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचपीरवाडी शाळेच्या क्रिकेट स क्रिकेट संघाने बीट स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून तालुका स्तरावर प्रवेश पात्र ठरल्यामुळे व दोन विद्यार्थी तालुका स्तरावर पात्र ठरल्यामुळे क्रीडा शिक्षक प्रदीप गुरुजी पगारे पिंपळनेरकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन साळुंके यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रदीप गुरुजी पगारे सर यांनी मानले. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम.